खूप छान प्रतिसाद आहे सगळ्यांचं, खूप छान ओपिनियन्स आहेत माझ्या पप्पांबद्दल. जिथे जाईल तिथे सगळे पप्पांचा उल्लेख करतात, भावनिक होतात आणि नेहमी सतत प्रत्येक ठिकाणी त्यांचं नाव काढतात. माझ्या फॅमिलीचं, पूर्ण फॅमिलीचं नाव काढतात.
सध्या तुम्ही जेव्हा घराघरात जात आहेत तेव्हा लोकांचं काय म्हणणं आहे?
लोकांचा खूप छान सपोर्ट आहे. असाच सपोर्ट करत राहावा. आम्ही तुमची कामं अशाच पद्धतीने करत राहू जसं आम्ही करत आलो.
ब- दुसरा प्रश्न असा विचारतो, राजकीय विरोधक टीका करतायत त्यावरती तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही बोला ना.
मी तुम्हाला अ, हे सांगेल, विरुद्ध हे विरोधच करत असतात. तर ते आम्ही पॉझिटिव्ह घेतोय सगळ्या गोष्टी आणि आता सध्या आम्ही विकासावर आणि अ, प्रचारावर आमचा भर आहे. त्या त्यावर आम्ही भर देऊन पुढचे कामं करत आहोत.
आता पुढे काय करायचा प्लॅन आहे? एवढा दिवस आता काही दिवसच राहिलेले आहेत. अं, जेव्हा तुम्ही नागरिकांना भेटतात तेव्हा ते काय म्हणतात, काय समस्या सोडवली गेली पाहिजे?
जे लोकं आम्हाला आता सांगतात, की काही गोष्टी की आमचं कचऱ्याचं आहे की काय, आणखीन ब बऱ्याचशा गोष्टी, बारीक-सारीक गोष्टी आतापर्यंत आम्ही करत आलोय. तरी पण अ, त्यांना जे वा वाटतंय त्या गोष्टी की आमचं अ, जे अ, बघायला गेलं तर वा वाडा जुना वाडा झालेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कामं करा किंवा आम्हाला आता हे नवीन करून द्या. अशी त्यांची म त्यांनी आमच्या आमच्याकडे त्या म्हणण्या ठेवलेल्या आहेत, की मग ते आम्ही बोललोय त्यांना, की त्या पद्धतीने तुमचे कामं पुढे होतील म्हणून.
अं, <clears throat> शेवटचा प्रश्न येतो की ताईसाठी शेवटचा प्रश्न की आता तू जेव्हा प्रचार करतेस, अं, पुढे भविष्यात असं तुला वाटतंय का की आपण ही स्वतः कुठेतरी उमेदवार म्हणून उभे राहावं?
डेफिनेटली वाटतंय, कारण माझ्या पप्पांकडून आम्ही आम्हाला तोच आमचा जो विकास कामाचा वारसा आहे तोच पुढे न्यायचा आहे. तर तो तो वारसा माझ्या अ, आजीकडून पप्पांकडे आला, पप्पांकडून मम्मीकडे जाईल, आता मम्मीकडून मग तो मी पुढे नेईल. जे आम्ही कामं केलेले आहेत, इवन माझ्या मम्मीचे पण फार गोल्स आहेत, जे पप्पांचे कामं अपूर्ण राहिलेले आहेत. एज्युकेशनचं डेव्हलपमेंट झालं, पार्क्सचं डेव्हलपमेंट झालं, इवन पेशंट्सला मदत करायची, हे जे गोल्स आहेत जे माझ्या पप्पांकडून राहिलेत ते माझी मम्मी पुढे करेल आणि त्यानंतर मग ते मीही करेल.